कुणाचं काम आहे? बंद करा जरा.
काय?
कुणाचं काम आहे?
हा,
कुठलं काम आहे?
जलसंधारणचं आहे,
<coughs> जलसंधारणाचं काय काम आहे?
बंधाऱ्याचं काम आहे,
हा, बंधाऱ्याचं काम. मग हे रस्ता कशासाठी?
गाड्या जायला मटेरियल कसं जाणार?
गाड्या जायसाठी आम्ही हरकत केलेली आहे ना, मीच स्वतः केलेली.
कोणी गावातल्यांची रिक्वेस्ट आहे चालू करा म्हणून.
गावातल्यांची रिक्वेस्ट नाही. हे बघा, हे जिल्हा अधिकाऱ्यांचं हे बघा, हे मी दिलेलं लेटर. हे बघा, ही कलेक्टरची याची ही. तुमचं नाव सांगा.
राजाराम कदम.
कदम साहेब, इथे आम्ही हरकत घेतलेली आहे. हे बघा, याला 20/3/2025 रोजी
बर, हां,
दोन्ही कार्यालयात मुख्यमंत्र्यांकडे पोस्ट केलेले आहे.
बर बर,
ह्या सर्वाकडे हे चालू आहे आणि ह्याच्यावरती हरकत आहे सर्वांना माहिती आहे.
हां, बर. आमच्याकडे काय ह्याची रिक्वेस्ट काय आलेली नाही
आणि तुमच्याकडे रिक्वेस्ट आली नाही तुमच्या डिपार्टमेंटमधून.
आमच्याकडं.
हे बघा, जलसंधारण नाही नाही आली पाहिजे, पण कॉन्ट्रॅक्टरनी आम्हाला विचारलंय का रस्ता घेऊन जाणार आहे?
नाही नाही, आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टरकडे आली पाहिजे ना काहीतरी. आमच्याकडे नोटीस, आम्ही ग्रामपंचायतला विचारणार साहेब, आम्ही ग्रामपंचायतला एक मिनिट.
हां, पण ग्रामपंचायतीला आम्ही 11 तारखेच्या मीटिंगला आम्ही सांगितलेले आहे. हे बघा, हे कॉन्ट्रॅक्ट कुणाचे आहे?
हो बरोबर आहे.
हे रस्ता बनवायचं काम कुणाचे आहे?
रस्ता बनवायचं काम म्हणजे बंधाऱ्याकडे जाताना जो रस्ता लागतो तो आम्ही करतो.
हा, रस्ता बनवायचं काम बंधारा हा लागतो, पण तो किती किलोमीटर आहे?
हां, तोच आम्ही करतो.
त्याच्यानंतर बंधाऱ्याकडे जायचं रस्त्याचं परमिशन आहे का?
हो, घेतली की सरपंचांच्याकडनं घेतली.
दाखवा ना. सरपंचांची नाही, जे जे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत त्यांना पण आम्ही भेटायला सांगितलेलं.
मग कुणाची? होयच की चव्हाण साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत. कुणी सांगितलेलं?
हे बघा, मी स्वतः हे बघा, मी कॉन्टॅक्ट कसं करून मी हे बघा, हे बघा, हे घे, हे व्हिडिओ काढ.
तुम्ही काय कॉन्टॅक्ट केला का त्यांच्याबरोबर? नाही नाही, कॉन्ट्रॅक्टर बरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट केला का? जरा बंद करा रे, बंद करा.
हे बघा, मी जलसंधारणला हे बघा हे माहिती अधिकार टाकलेलं आहे आणि एवढ्या लोकांचं हे आता तिने आज तलाठी आलेले का तुमच्याकडे?
हां, नाही, आम्हाला कुणी सुद्धा सांगितलेलं नाहीये की तुमचं काय स्टे बी आहे काय.
स्टे बीचं नाही, सर्वांचं स्टेचं सर्व आहे. आणि हे बघा, जलसंधारणला पण आम्ही हे केलेलं आहे.
बर बर
त्यामुळे आपण कृपया करून हे काम थांबवा.
बर.
आणि जोपर्यंत जलसंधारणाचा आम्हाला पेपर मिळत नाही, केटी बंधाऱ्याचं आहे ना, नाही नाही आम्ही सांगितलं ना आता तुम्हाला, आता आम्ही सांगतोय ना तुम्हाला.
पण आम्हाला कुणी तर सांगितलं पाहिजे ना साहेब की बाबा. हां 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 हां, बर बर बर.
मी पण ग्रामस्थ आहे, माझं नाव सुभाष केदारी शेलार आहे.
हां, तुमची कुठे जमीन आहे?
माझे हे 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 शेत आहे ना, हे माझंच जमीन आहे.
हां हां, बर बर, ओके.
हे शेत खालचं आता ते तुम्ही ते झाड पाडलेले आहे त्याच्या त्याच्या पाय खालचं आहे ना ते ते हे ना, हे बघा की हे झाड आत्ताच ताजंच पाडलेलं आहे.
नाही, ते नाही पाडलं मी, झाड कुठलं सुद्धा पाडलेलं नाही आपण.
हे बघा, हे बघा, हे झाड पण
हो हो, हे काय झाड आहे का साहेब?
ताजंच आहे. हे झाड आहे ते हे बघा की काय हे बघा, ह्याची फांद्या बिंद्या हे बघा, हे पण ठीक आहे ना, आहे ना.
हे झाड आहे का साहेब? ह्याच्यावर कुठं? अहो, हे वेगळे झाड, हे वेगळं, ते वेगळं.
हे बघा तिथे हे माझं शेत आहे, ती तुमची गाडी उभी आहे ना त्याच्या तिथे माझं शेत आहे.
कुठं तिकडं नाही काय झाड पाडलेलं काय? हां,
हे आमच्या भावकीचं शेत आहे, हे पुढचं पण माझं शेत आहे.
बर, हां,
हे बघा, हे हे ते अगोदर हे झालेले आहे, त्याच्यावेळी वन विभागाने हे केलेली अगोदर पण कारवाई नाही, सांगतोय तुम्हाला अगोदरची हिस्ट्री.
बर बर. काय केलंय वन विभागचं इथं काय हे? वन विभागचं इथं काय संबंधच नाही.
अगोदरची हिस्ट्री सांगतोय, त्यावेळी त्याच्यावर कारवाई झालेली.
बर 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 बर
तरी माझी विनंती आहे की तुम्ही आता हे फॉकलंड घेऊन जावा गाववाल्यांनी.
नाही नाही, हे मशीन इथं राहील, तुमच्या जमिनीत नाही ठेवत, मागं ठेवतो कुठं असेल ते.
नाही नाही हे नाही नाही मागे नाही, जोपर्यंत मला जलसंधारणाचे पेपर, हां नाही ठीक, जलसंधारण अहो हे अहो दाखवा ना, जलसंधारणाने रस्ता करायला सांगितलाय, त्याचे पेपर दाखवा.
बरं का साहेब ऐका, आम्हाला जलसंधारणकडनं कुणीतरी सांगितलं पाहिजे का नाही की हे काम थांबवा? आम्हाला जलसंधारणमधनं फोन येतो की काम चालू करा, काम करा म्हणून सांगितलं आम्हाला.
नाही नाही सांगितलं ना, त्यांनी कसं लेखी दिलं असेल ना तुम्हाला, मग ते लेखी दाखवा मला, दाखवा दाखवा.
हा बरोबर बरोबर, हो आहे की आपल्याकडे त्याचे वर्क ऑर्डर आहे, आहे की वर्क ऑर्डर आहे. चला चला सातारला चला, ऑफिसला चला.
हां चला,
हा, चला ऑफिसला चला, माझ्याबरोबर या गाडीमध्ये बसा.
मी माझ्या बाईकने येतो.
इथनं जरा मागं घे आणि इथं लाव सावलीला जरा, इथं लावा जरा ह्यांच्या रानात माग.
चला गावाच्या तिथे ग्रामपंचायतीजवळ लावा तुम्ही. नाही नाही ग्रामपंचायतीजवळ लावा.
साहेब एक मिनिट ऐका ऐका साहेब एक मिनिट.
नाही नाही ग्रामपंचायतीने तुम्हाला परमिशन दिल्या ना, आमचं ह्याच्या नाही नाही वय आपलं काय वैर आहे का दोघांचं, आपलं फक्त तुम्ही आता एवढं केलंय म्हणून जे हरकत घेतलेली का तुम्ही जमीनदारांकडून?
हो बरोबर आहे. मग इथंच हाच रस्ता सांगितला आम्हाला साहेब, आपला अजिबात काय नाही, आम्हाला सांगितलं हा रस्ता वापरा. बरोबर. कुठले जमीनदार? आम्ही यांच्याकडनंच घेणार, ग्रामसेवकांच्याकडनं.
सरपंचानी हरकत घेतल्या का?
प्रत्येकाच्या बरोबर जर कॉन्टॅक्ट केला तर आम्ही कसं काय सांगा बरं काम करायचं?
हे बघा ग्रामपंचायत, हे बघा नाही नाही हे बघा ना, ग्रामपंचायतीने दिल्या ना, तर हे ग्रामपंचायतीचे हे बघा, हे बघा की तुम्हाला काय सांगितलं सर्व तुम्हाला दाखवतो ना.
बरं तुमची हरकत काय ते सांगा मला. तुमची अडचण काय ते तरी मला कळू देत.
अडचणच आमची हेच आहे, आम्हाला रस्ता नाही द्यायचा का, कारण त्यांना सर्व माहिती आहे.
हां
हे बघा PWDला माहिती अजून मला दिली नाही त्यांनी, हे ते दिलेलं आणि तुमच्याकडे पण आलं असेल.
माहिती काय पाहिजे तुम्हाला?
हे घे रे शूटिंग काढ. हे ग्रामपंचायतीला पण दिलेलं आहे, हे ग्रामपंचायतीचं हे बघा, आणि हे बघा हे जिल्हा अधिकाऱ्यांना पण दिलेलं आहे. आता ह्याचं जलसंधारणामधून आहे, तर जलसंधारणाने रस्त्याला काय दिलेलं ते मला सांगा. हे मी दिले अर्ज, मला अजून माहिती पण दिली नाही जलसंधारणांनी. हे बघा ही माझी जागा आहे, हे बघा इथे किती जमीन, हे इकडे हे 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 माझं शेत आहे, याच्यात 6 फूट रस्ता इकडे गेलेला आहे. हे बघा हे माझं शेत आहे.
जो रस्ता आहे त्याच्यावरच आपण चाललोय,
नाही नाही रस्ता आहे, तुम्ही नका सांगू, ते सांगतील की हां ठीक आहे, जे कोणी दाखवला त्यांना आता बघू की आपण.
म्हणजे आम्हाला जो रस्ता दाखवलाय त्याच्यावर आपण चाललोय. ते काय जे काय असेल ते त्यांचा विषय.
हां हे बघा इथपर्यंत रस्ता होता 2-3 फुटाचा पहिला, आता हे बघा हे माझं शेत आहे.
त्यांना सांगताना सांगितलेलं तसं आपण की जाताना काय असेल ते जसा होता रस्ता करून घेऊ.
नाही ठीक आहे, नाही पण आमची हरकत असता वेळी तुम्ही आलायच कसे?
हो बरोबर, आम्हाला माहित नाही ना तुमची हरकत आहे,
हे बघा ग्रामपंचायत मीटिंगमध्ये सांगितलेली गोष्ट आहे हे.
आपल्याला माहिती पाहिजे का नाही?
आता ते तुम्ही सरपंचाचं नाव सांगा, आम्ही परगावी असतो ना, आम्ही परगावी असतो ना, ह्यांना मी फोन केला ना,
आता इथं सकाळी मशीन आलं, मशीन आतमध्ये आलं तरी कोण आलं नाही, आणि इकडे निम्म्यापर्यंत आल्यावर आलाय तुम्ही, ते तुमचा विषय झाला, आम्हाला कसं कळणार? इथं अख्खं गाव म्हणते करा गाव, तुम्ही कसं काय नाही म्हणताय?
ते काय गावाचे काय जाते, जेनी बोलले त्यांची जमीन कुठे जाते ते दाखवा ना.
मग तेच म्हणतोय ना, अहो तेच सांगतोय तुम्हाला, तेच सांगतोय तुम्हाला, तिथपर्यंत आल्यानंतर तुम्ही आलाय म्हटल्यावर मग मला काय कळणार?
हे ते काय मनमानी कारभार करतात. मला हे बघा, मला ते तुम्ही मला ते वर्क ऑर्डर दाखवा ना, घेऊन यायची ना एक झेरॉक्स.
चला म्हटलं की तुम्हाला ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये असते
कुठे आहे तुमचं ऑफिस?
तुमचा एक गट नंबर किती आहे?
सदर बाजार.
हां हे गट नंबर किती आता माझ्या नाही, खाकाट म्हणून आहे ना तो, हे खाकटातला. हा
काम हे करा, तुम्ही थांबवले.
थांबवलं की थांबवलं, त्यांना म्हटलं काम थांबवा.
थांबू नाही, गाडी त्यांना पाठी घ्या, नाही तर तुम्ही घेऊन जावा.
नाही नाही, ते मशीन तिथं राहील.
ते मशीन नाही, मशीन जोपर्यंत आम्हाला आहे बघा, मी रितसर चाललोय ना.
मशीन ऐका, मशीन जर इथनं पुढं आलं तर मला तासाचे पैसे तुम्ही द्या.
नाही, हे ह्याचं नुकसान भरपाई तुम्ही देणार आहे का आम्हाला?
मग मी कसं माझ्या ह्याच्यातनं पैसे घालू? हे जे नुकसान भरपाई मला ह्यांनी सांगितलं, ग्रामपंचायतकडे बोला की तुम्ही साहेब.
कसं तुम्ही करताय ना? ग्रामपंचायत कुठल्याही कामाची जबाबदारी घेत नाही.
ग्रामपंचायतनं आम्हाला सांगितलं इथे या म्हणून.
सांगा, हे तलाठी आहेत, सांगा ग्रामपंचायत काय जबाबदारी घेते? ती भिंत पाडाय सांगितलेली किती दिवसापासून तशीच आहे, सांगा की करप्यांना.
सकाळी आली सगळीजण, आम्हाला सांगितलं हा रोडवर नारळ फोडला ना आलो आम्ही आतमध्ये.
अहो थांबा, मी तुम्हाला सांगितलंय ना आता.
म्हटलं आता आपण इकडे जाणार.
नारळ कुणी फोडला? नारळ कुणी फोडला?
काय होतं, ग्रामस्थ म्हणतात 4-5 जण, आपल्याला काहीच माहित नाही नाव, आपल्याला नावं माहित नसतात ना साहेब.
नाव सांगा की. अहो त्यांची नावं असता वेळी तुम्हाला
आता आम्ही गावात जातो प्रत्येक वेळा प्रत्येकाचे नाव विचारणार का आपण?
ठीक आहे.